मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वता पापबुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मस्तरू दंभ दारू. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे पूर्ण क्लिनिंग डे. तर आज घरातला कानाना कोपरा जो आहे तो सगळा clean केलेला आहे ताईंनो.
तर काय होतं, आपलं घर नेहमी स्वच्छ आणि फ्रेश राहावं आणि घरामध्ये अचानक जर पै पाहुणे आले तर आपलं घर व्यवस्थित त्यांना टापटीप दिसावं, ह्यासाठी मी नेहमी काय करत असते. तर बघा काय होतं, आपल्या घरी अचानक कोणी ना कोणी येतं आणि कोणी ना कोणी अचानक आलं आणि घर जर अस्ताव्यस्त अस असलं तर आपली खूप धांदल होते आणि आपल्याला खूप अशी गडबड होते, कुठली वस्तू कुठे ठेवावी हेच कळत नाही. त्याच्यामुळे जर आपल्याला आपल्या घरी कोणी कोणी यायचं असो किंवा नसो किंवा रोजचा दिवस नेहमी, तर आपलं घर नेहमी सुंदर स्वच्छ कसं दिसण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे किंवा काय करायला पाहिजे किंवा मी स्वतः काय करते हे तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या घराचा मुख्य हॉल हा जो आहे तो आपल्या घराचा मुख्य हॉल आणि आपलं दार हे जे आहे ते आपल्या घराचा आरसा असतो. म्हणजे आपल्या घराचं मुख्य द्वार आणि हॉल जो आहे तो आपल्या घराचा आरसा असतो. हे का? कारण बघा आपल्या घरामध्ये जर अचानक कोण आलं तर आपलं दार स्वच्छ पाहिजे आणि सर्वात अगोदर आपला हॉल स्वच्छ पाहिजे. हॉल जर स्वच्छ व्यवस्थित टापटीप असेल, कारण पाहुणे रावळे बाकीच्या घरामध्ये जास्त फिरत नाहीत किंवा कोणी जरी आलं म्हणजे कोणी शेजारी असो किंवा कोणी असो तरी पण असं सगळ्या घरभर फिरत नाहीत. त्याच्यामुळे नीटनेटकं अंगण असावं, नीटनेटकं हॉल असावा. आणि मला घर खूप सुटसुटीत आणि मोकळं म्हणजे आवडतं. खूप गच्च भरलेलं सामान आणि खूप घर गच्च भरलेलं, जिकडं बघेल तिकडं कुंड्या काय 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 हे मला अजिबात जास्त घरामध्ये आवडत नाही. माझं बघा नेहमी घर म्हणजे हॉलमध्ये खूप सुटसुटीतपणा असतो. तर बघा माझ्याकडे हे छोटंसं मी मनी प्लांट लावलेलं आहे. तर ते मनी प्लांट आत्ताच लावलेलं आहे आणि बघू शकताय त्याला मुळं फुटलेल्या आहेत. तर आत्ताच लावलेला आहे म्हणजे जवळ मी हा मनी प्लांट जो आहे तो गुरुपौर्णिमेच्या वेळेस लावलेला आहे. तर आता एक महिना होऊन गेला, मुळा वगैरे चांगले फुटलेले आहेत आणि त्याला फक्त नवीन दोनच पानं आलेली आहेत, बाकीची पानं जी आहेत ती पहिलीच आहेत. आणि आता तो चांगला फुटायला लागलेला आहे आणि आता त्याला नवीन पालवी फुटत फुटत तो व्यवस्थित असा फुटेल. तर त्याच्यामध्ये काय झालं, खूप दिवस झालं मला ते स्टोन टाकायचे होते आणि ते स्टोन कुठून आणलेले आहेत तुम्हाला दाखवते. आणि खूप सुंदर स्टोन आहेत. खूप दिवस झालं चाललेलं माझा तो ग्लास मध्ये ते स्टोन टाकायचे, पण मला टाकणं काही झालं नव्हतं. म्हटलं आता गौरी गणपती आलेले आहेत आणि आता हे काम आपल्याला केलंच पाहिजे. त्याच्यामुळे बघा हे घरातच होते स्टोन आणि हे स्टोन माझ्या समर्थने आणलेले आहेत. समर्थ खूप लहान होता पुण्यामध्ये असताना आणि हे बघा खूप वर्षाचे आहेत, मी खूप जपून ठेवलेले आहेत. आणि समर्थ लहान होता आणि आमची इथं म्हणजे काम चालू होतं ह्याचं बिल्डिंगचं आणि तिथं वाळू होती. तर त्या वाळूमध्ये आम्ही काय करायचं, संध्याकाळी मुलांना खेळायला घेऊन जायचं.
तर त्या वाळूमधले हे खडे जे आहेत, हे स्टोन जे आहेत ते त्यांनी वेचलेले आहेत आणि आम्ही बसायचो खाली आणि मुलं त्या वाळूमध्ये मस्त अशी खेळायची, हे खडे गोळा करायची, खूप त्यांना चांगलं वाटायचं आणि खरंच ते इतके छान दिसत होते. त्याच्यामुळे मग मी ती खडे त्याची मेहनत वायाला जाऊ दिली नाही. ते खडे मी छान असे सुंदर एका डब्यामध्ये भरून ठेवले. आणि बघा, आपल्याला कुठल्याही वस्तू, कुठल्याही काहीही असो, कुठल्याही असो, आपल्याला कधी ना कधी त्या कामाला येतात. आणि मी त्याच वेळेस ठरवलेलं की मी असं टिपवायवरती ठेवेन, पण ठेवूनच झालं नाही. आणि पुण्यामध्ये असताना पण असं माझ्याकडं बांबू ट्री वगैरे नव्हता त्याच्यात ठेवायला. तर कुठल्याही वस्तूंचा कसा वापर केला पाहिजे हे म्हणजे आपल्या हातात असतं. तर विकतचे स्टोनसुद्धा मिळतात बघा, त्या गोटीसारखे असतात, ते खूप सारे असतात, पण मी ते न वापरता मी ह्याचा वापर केला आणि मला खूप आवडतात पण त्याच्यामुळे मी खूप एवढ्या दिवस झालं जपून ठेवलं होतं. म्हणजे जवळपास ह्याला सात आठ वर्ष झालं हे जपून ठेवलं होतं आणि त्याचा वापर मी आत्ता केलेला आहे. टाकाऊपासून टिकाऊ म्हणतात ना, हे असं असतं. तर हे वाळूतले खडे आहेत आणि ते वेचलेले आहेत मुलांनी खेळत खेळत असताना आणि ते त्याचा वापर मी आत्ता केलेला आहे. तर आता बघा, गौरी गणपती आलेलं तर आहेतच, पण घराची साफसफाई, गौरी गणपतीची साफसफाई तर नंतर करायची आहेच, पण रोजची आपली साफसफाई, डीप क्लिनिंग जी असते माझी नेहमी घरावरती. आजचा आहे आमचा सुट्टीचा दिवस, ह्यांना असते सुट्टी. सुट्टीच्या दिवशी म्हणजे दुपारपर्यंत सगळं काम वगैरे, जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर दुपारी थोडासा आराम करत असते आणि त्यानंतर घेतलेला आहे बघा, हे तर थोडीशी धूळ साठली होती आणि खिडक्या साफ करायला घेतलेल्या आहेत. शिवाजी महाराजांवरती थोडीशी धूळ झाली होती, तीसुद्धा clean केलेली आहे. काय होतं, दोन चार दिवसाला जर आपण हात मारला व्यवस्थित तर खूप जास्त घाण होत नाही आणि जर आपल्याला आठ आठ दिवस, दहा दहा दिवस जर आपण साफसफाई केली नाही तर ते खूप घाण होतं आणि मग आपल्यालाच clean करायला त्रास होतो. त्याच्यामुळे हे वरच्यावर वरच्यावर जी साफसफाई असते तर ती जर आपण नेहमी केली, करत राहिली, आठवड्यातनं एकदा, चार पाच दिवसातनं एकदा, जर आपल्याला मग महिन्याची क्लिनिंग करायला आपल्याला खूप त्रास होत नाही. तर बघा, आता गौरी गणपती आलेले आहेत, तर मला आता गौरी गणपतीच्या वेळेस मला जास्त साफसफाई करायला लागणार नाही, कारण रोजच्या रोज जो हॉल असतो माझा तो नेहमी clean असतो. रोज रोज म्हणजे रोज मी हॉलमध्ये नवीन काहीतरी, हॉल असो किंवा बेडरूम असो किंवा किचन असो, रोज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न असतो. म्हणजे रोज काय कुठली तरी एक साफसफाई क केलेलीच असते. तर बघू शकता हा बोर्ड जो आहे तो तोसुद्धा थोडासा clean करायचा आहे. आणि काय झालं, शिवाजी महाराजांच्या मूर्तीला खूप जरा थोडीशी जास्त धूळ झाली होती आणि ती मूर्ती मी ओल्या कपड्यानं पुसली आणि बोर्डसुद्धा ओल्या कपड्यानेच पुसायला घेतला होता. विसरले होते की इलेक्ट्रिकल बोर्ड आहे आणि आपण त्याला ओल्या कपड्याने कसं पुसावं. परत लक्षात आले आणि पुसता पुसताच बंद केला, नंतर कोरडं कपडे घेतलं आणि मग पुसलं. असं होतं, शॉक वगैरे लागण्याची शक्यता असते आणि कधी कधी आपल्याला कामाच्या घाईघाईत असं होतंसुद्धा. तसंच मला झालं होतं आणि अचानकच मग माझ्या लक्षात आलं आणि ते ओलं कापड ठेवून दिलं मी आणि कोरड्या कपड्यानं clean करून घेतलं. आणि ही जी कापूरदानी आहे तीसुद्धा स्वच्छ पुसून घेतली. तसं म्हणजे जास्त हे नाही. आणि आत्ता सध्या मी स्विच हे केलं पण लाईट गेलेली होती.
तर खिडक्यासुद्धा बघा, खिडक्यासुद्धा जो आहे ते आपल्या घराच्या रोजच्या रोज असं कापड मारून घ्यायचं फरशी पुसायच्या अगोदर, किंवा आपल्याला दुपारी ज्यावेळेस आपण क्लिनिंग करतो, दुपारी म्हणजे मोकळ्या वेळी ज्यावेळेस क्लीन करतो त्यावेळेस नुसतं ओलं कापड जरी मारलं, हे मार्बल असतं लगेच निघतं, त्याच्यामुळे खूप घाणसुद्धा होत नाही आणि काचासुद्धा व्यवस्थित राहतात. आमच्या तर खूप ट्रान्सपरंट काचा आहेत, आतलं बाहेर आणि बाहेरचं आतलं सगळं दिसतं. खिडक्यांना पडदे वगैरे आणायच्यात, आता बघू गौरी गणपतीच्या टायमिंगला. पुण्यातल्या घराचे माझे पडदे आहेत, पण राहिलेलं काम आहे ते स्टीलचे जे हे असं रॉड असतात त्याच्यासाठी राहिलेलं आहे, नाहीतर पडदे आहेत. आत्ता वेळ झालेली आहे संध्याकाळची आणि संध्याकाळच्या वेळेला बघा मी ह्या कापूरदाणीमध्ये थोडासा कापूर टाकते आणि घर clean झालेलं असेल आणि कापराची धुरी जर आपल्या घरामध्ये फिरवली किंवा असा कापूर जरी कापूरदाणीमध्ये टाकला तर खूप छान घरामध्ये फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं आणि प्रसन्न असं वाटतं बघा. आणि माझं रोजचं असतं, सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम मी त्या कापूरदाणीमध्ये कापूर टाकत असते आणि घरामध्ये सर्वत्र असा सुगंध पसरतो आणि खूप छान हॉलमध्ये बघू शकताय तुम्ही आज चकाचक केलेला आहे. रोजचंच असतं, टी व्हीसुद्धा आज पुसून घेतलेला आहे आणि रोजचं तर असतंच, पण एक वरच्या वरची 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 साफसफाई म्हणतात ना, तर ती अशी. तर बघा असं जर आपण घर रोज ठेवलं तर पाहुणे येऊ किंवा कोणी येऊ आपलं घर टापटीप व्यवस्थित राहतं. तर बघा आत्ता वेळ झालेली होती संध्याकाळची आणि आज मी म्हटलं म्हटल्याप्रमाणे की आमच्या ह्यांना सुट्टी असते, आज आहे बुधवार आणि बुधवारचा आमचा सगळा भाजीपाला जो आहे तो बुधवारी इथं आठवडी बाजार असतो. आठवडी बाजारातनं आणलेल्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित सगळ्या फ्रीजमध्ये मी कशा प्रकारे ठेवते ते तुम्हाला दाखवते. तर बघा काय होतं, आठवड्यातनं एकदाच आपल्याकडं भाजीपाला येतो, म्हणजे तसा रोजसुद्धा मिळतो, पण आठवड्यातला जो भाजीपाला असतो तो डायरेक्ट शेतकऱ्याच्या शेतातनं तोडून आणलेला डायरेक्ट ताजा ताजा फ्रेश भाजीपाला मिळतो आपल्याला, पण आणि भाजीसुद्धा चांगली असते. त्याच्यामुळे सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा सगळ्या वेगळ्या वेगळ्या करून त्या व्यवस्थित अशा फ्रीजमध्ये कुठल्या डब्यांमध्ये कॅरीबॅगमध्ये कशा कशामध्ये ठेवते. तर काय होतं, आठवडी बा आठवड्यातनं बाजार असतो आपला आठवडी बाजार, तर भाज्या जर आपण ह्या आणल्या आणि लगेच धुवून ठेवल्या फ्रीजमध्ये तर त्या भाज्या व्यवस्थित चव देत नाहीत. अशाच ठेवायच्या, अशा ठेवायच्या म्हणजे न धुताच ठेवायच्या, कारण पाणी मारून कुठलीही वस्तू ठेवली तर ती चव देत नाही, त्याच्यामुळे कधीही भाज्या अशाच ठेवायच्या. तर ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ते एकत्र होत्या आणि त्याच्यामध्ये सुट्टी चिगळाची पालेभाजी म्हणतात ना ती तशीच होती, त्याच्यामुळे मी त्यातलं एक एक काढलं. पालेभाजी जर त्याच्यात ओतली असती तर सगळे एकत्र झालं असतं, त्याच्यामुळे एक एक सगळं साईडला काढून घेते अगोदर आणि व्यवस्थित नीटनेटकं सगळं व्यवस्थित निवडून त्यानंतर मग मी बॅगमध्ये डब्यामध्ये कशी भरत असते बघा. सगळ्या भाज्या जर वेगवेगळ्या ठेवल्या तर व्यवस्थित अशी पटकन एक पिशवी उचलली आणि त्या दिवशी ती भाजी करायची असं ठरवून आपण हे करतो. सगळ्या भाज्या एकत्र ठेवल्या तर आपणसुद्धा कधी कधी कन्फ्यूज होतो की कुठली भाजी करायची, त्याच्यामुळे मी बॅगमध्ये भरून ठेवत असते वेगळ्या वेगळ्या. भेंडी असेल तर एखाद्या कॅरी बॅगमध्ये, टोमॅटो वांगे एखाद्या ह्याच्यात, असं वेगळे वेगळे ठेवायचं. म्हणजे काय होतं आपल्याला पटकन उचलायची आणि पटकन भाजी करून घ्यायची. सकाळी आपल्याला तशीही खूप कामं असतात, हे सगळं एकत्र ठेवलं तर असंच निवडत बसावं लागतं, त्याच्यामुळे सगळे वेगळे वेगळे जर काढून ठेवलेलं असेल फ्रीजमध्ये सुद्धा पटकन एक पिशवी उचलली आणि पटकन कामाला लागतो आपण. तर असं असतं, बरीच कामं जी आहेत ते आपली हलकी होतात. आता मिरच्यासुद्धा बघा एका डब्यामध्ये मी भरून ठेवत असते व्यवस्थित आणि मिरच्यासुद्धा मी धुत नाही. ज्यावेळेस आपल्याला लागणार असतील पटकन बेसिंगला पाणी असतं, हातात घ्यायची, धुवायची मिरची आणि पटकन वापरायला घ्यायची. भाज्यासुद्धा बघा कुठल्याही भाज्या फ्रीजमध्ये काढाय फ्रीजमधनं काढायच्या, धुवायच्या आणि मग करायला घ्यायच्या. त्याच्यामुळे मी अजिबात कुठलंही भाजीपाला आणलेला काही असो अगोदर धुवून मग फ्रीजमध्ये ठेवत नाही, अजिबात चव लागत नाही. एकतर आपल्याला मिळतंच कुठलं खायला चांगलं, त्यातनं आपण धुवून ठेवलं की आणखीन हे होतं. तर ही आहेत आळूची पानं, आळूची पानंसुद्धा गावरान आहेत. तर ह्या ज्या बॅग होत्या त्या प्रत्येक ज्या भाज्या आहेत त्या बघा व्यवस्थित अशा ठेवते. तर बघा अशा पद्धतीनं सगळ्या भाज्या मी वेगळ्या वेगळ्या करून घेतल्या. आता मिरच्या आहेत त्या मिरच्यांच्या डब्यामध्ये ठेवते आणि बाकीच्या भाज्या ज्या आहेत त्या पटापट सगळ्या व्यवस्थित अशा वेगळ्या वेगळ्या ठेवून देत असते. तर काय होतं आपल्याला ही वेळेची बचत केली जाते. आपण जर मोकळ्या वेळेत ही कामं केली, आता मार्केटवरनं सगळं भाजीपाला आणला आठवडी बाजाराचा, तर असं सगळं पहिल्या दिवशी आणलं की लगेच बॅग रिकामी करून, जरा वेळ जातो इथं, पण बॅग रिकामी करून सगळं व्यवस्थित ठेवलं तर हे होतं. आणि हे असे छोटे छोटे डबे असतात बघा, ते आपल्याला खूप कामाला येतात. त्याच्यामध्ये मी आलं भरून ठेवते, आलंसुद्धा व्यवस्थित राहतं. आणि ह्या सगळ्या वस्तू आपल्याला फक्त आठवड्यातनं एकदाच मिळतात, म्हणजे आमच्याकडे तर, कारण वेळच नसतो. तर हे बघा सगळ्या मी वेगळ्या वेगळ्या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या बॅगमध्ये करून ठेवलेल्या आहेत. तर बघा बुधवारचं दुपारनंतरचं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. म्हणजे दुपारनंतर म्हणजे चारच्या नंतर किंवा साडेतीन चारच्या नंतर झोपेतनं उठल्यानंतर जी मी कामं केली ती तुमच्याशी शेअर केलेली आहेत बघा. तर सगळं झालं, भाज्या वगैरे झाल्या नीट व्यवस्थित सगळ्या जिथल्या तिथं करून ठेवल्या, स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्यानंतर बघा मी कसं क्ली किचन clean केलेलं आहे. काय होतं असं जर आपण किचन clean करून ठेवलं संध्याकाळी तर सकाळी आपल्याला पटकन उठून स्वयंपाकाला लागायला होतं. म्हणजे पटकन झालं की आपलं आवरलं, आंघोळ वगैरे झाली की पटकन स्वयंपाक करता येतो. त्याच्यासाठी आपल्याला किचनसुद्धा संध्याकाळीच व्यवस्थित असा clean करून ठेवला पाहिजे. भांडी जी आहेत ती संध्याकाळच्या संध्याकाळीच सगळी घासून जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवली पाहिजे. त्याने काय होतं, घरामध्ये खूप सारा पसारा होत नाहीत, घरामध्ये झुरळं होत नाहीत आणि त्याचबरोबर आपला वेळसुद्धा सकाळचा वाचतो. जर आपण ढीगभर भांडी संध्याकाळीच ठेवली तशीच तर सकाळी आपल्याला जास्तीचा वेळ तिथं द्यावा लागतो, घरातली कामं बाकीची तशीच राहतात. त्याच्यामुळे सकाळी घरं झाडून घेतली, पटकन फरशा पुसून घेतल्या की लगेच आपल्याला स्वयंपाकाला लागायला येतं आंघोळ झाली की. तर बघू शकताय संध्याकाळची स्वयंपाकाची भांडी ही घासून ठेवलेली आहेत ताईंनो. स्वयंपाकाची भांडी जेवल्यानंतर जे दोन तीन ताटं असतात ती नंतर लगेच मी घासून ठेवते. त्यानंतर माझं सगळं संध्याकाळचं काम जे आहे ते सगळं होतं. सगळं clean करून व्यवस्थित साफ स्वच्छ करून ठेवत असते मी संध्याकाळी. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.